तर मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये बिघाड झाला आणि जगभरात एकच सवाल आता उपस्थित होतोय, ही नक्की तांत्रिक चूक आहे की अतिरेकी हल्ला आहे? दरम्यान मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर आता डाऊन झालं, त्यामुळे अनेक ठिकाणी अनेक सेवा या ठप्प झाल्या आणि या सेवा ठप्प झाल्यानंतर ही तांत्रिक चूक आहे की अतिरेकी हल्ला आहे असा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा जोडले गेलेले आहेत. डॅरिल, मायक्रोसॉफ्टचं ServerDowntime झाल्यामुळे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये याचा मोठा परिणाम झालेला आहे. मुंबईच्या स्टॉक मार्केटवर याचा मोठा परिणाम झालेला आहे. आता सध्याची परिस्थिती काय, कशा पद्धतीने सर्वसामान्य नागरिक याला तोंड देत आहेत आणि आपण आता विमानतळावर आहात तर विमानतळावर काय परिस्थिती आहे?
नक्की तेजल, आपण पाहिलं तर मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर बंद पडल्याने अनेक विमान सेवांची उड्डाणे रद्द झाली आहेत. त्यासोबतच अनेक बँकांचे कामकाज देखील ठप्प झाले आहे. तांत्रिक बिघाडाचा मोठा फटका लंडन शेअर मार्केटला देखील बसला आहे. भारतीय भारतात दुपारी दुपारी साधारण साडेबारा वाजता दरम्यान मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर ठप्प झाल्याने अनेक युजर्सच्या विंडोज समोर ब्लू स्क्रीनची समस्या आली आहे. मायक्रोसॉफ्टने या समस्येची अडचण देशभरात आली आहे. भारतातील इंडिगो, स्पाइसजेटसह अनेक विमान कंपन्यांची विमाने उड्डाणे देखील रद्द करावी लागली आहे आणि इंडिगोने देखील या संदर्भात सोशल मीडियावर या, याची माहिती दिली आहे. मी सध्या आहे मुंबईच्या इंटरनॅशनल एअरपोर्टवर आणि आपण इथे पाहू शकता की मोठ्या प्रमाणात प्रवाशांची गर्दी पाहू शकतो आपण, कारण की काही जे फ्लाईट्स आहेत, काही विमानं आहेत ती रद्द करण्यात आली आहेत, कारण की ServerDowntime झाल्याने चेक इन आणि चेकआउटसाठी लोकांना मोठ्या समस्यांचा तोंड द्यावं लागतं आणि त्या संदर्भात मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर देखील लोकांची मोठी रांगा लागल्या आहेत, प्रवाशांच्या मोठ्या रांगा लागल्या आहेत आणि आता ऑफलाईन पद्धतीने.
जी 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 नक्कीच आपण बघू शकतो विमानतळावर सुद्धा प्रवाशांच्या मोठ्या रांगा लागलेल्या आहेत. या संपूर्ण परिस्थितीचे अपडेट आपण आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. तुर्तास धन्यवाद डॅरिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.